सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन मोटो व्लॉगमध्ये. आजचा मोटो व्लॉग आहे आपला कासमाळसाठी, पेण येथील कासमाळ. तर हे असं काही मी सेटअप लावले आणि लेट झालं आहे. लेट म्हणजे मुद्दाम ह्या टायमाला निघालो आहे. आता वाजलेत दहा वाजलेत ऑलमोस्ट. तर दहालाच निघणार होतो, कारण का तिकडे आम्हाला स्टे करायचा का वन डे रिटर्न नाही यायचं आहे. तर हमरापूर आहे तिकडे गाव, तिकडे आम्ही स्टे करणार आहे. आणि कासमाळचा धबधबा आहे, पहिला तिकडे जाऊ. तर हे असं काही लगेज आहे, याच्यात कपडे आहेत, हा टेंट आहे आणि काही खायप्यायचं सामान त्याच्यात टाकायचं आहे अर्धं. तर गाडी जरा कोल्ड स्टार्टला लावतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट बाईकवरतीच. चला, गणपती बाप्पा मोरया. रात्रभर पाऊस लागला आहे, आत्ता काय पाऊस पडला नाही आहे. रेनकोट वगैरे तरी घेतलं आहे मी, घालून निघत नाही. यायला गरम एवढं होतं ना रेनकोट घातलं की. सध्या यूट्यूबवरती ना मी डेली ऑब्झर्वेशन्सचे व्लॉग थोडे कमी टाकतो आहे, कारण का एडिट करायला टाईम मिळत नाही पुरेसा. आणि मी ऑलमोस्ट मॅक्झिमम जो कंटेंट आहे तो मी इन्स्टावरती खूप शेअर करतो. जो मी यूट्यूबला करायचो तर यूट्यूबला मी ठरवलं आहे की डेली ऑब्झर्वेशन टाकणार, पण एका दिवसाचा नाही टाकणार. पहिला मी कसं वन डेचा टाकायचो, तर आता दोन तीन दिवसाचा कोलॅब करून टाकत जाईन. आणि छोटे मोठे जे असतात रील्स टाईप ते ते इन्स्टावरती मी टाकत जातो, ते ते बघा नक्की. आणि माझ्या इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका. इथे मी खाली कुठेतरी देईन लिंक, I D. Late निघायचा हाच तोटा असतो, झोप पूर्ण होते पण ट्रॅफिक ट्रॅफिक लय भेटतं, फट्टे ट्रॅफिक आहे आज पण. हा काय सीन आहे मध्येच. आपल्याला मनोज जरांगे पाटील साहेब दिसलेले आहेत, बघू शकता. Just kidding. मोर्चा चाललाय, मोर्चा. डीमार्टमध्ये जरा खायप्यायचं सामान घ्यायला आलोय.
A few moments later.
तर फायनली मुंबई गोवा एक्सप्रेस वे आपल्याला लागलेला आहे आणि आज सॅटर्डे आहे, तर गणपतीला लोकं तरी जात असतील गावी आज पण. पण काय अजून एवढी ट्रॅफिक नाही, इथपर्यंत तर नसणार ट्रॅफिक, पुढे असणार मानगाव बिनगाव साईडनं त्याच्या पुढे. स्वागत आहे कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये. Welcome to Karnala wildlife sanctuary. ही आहे हिडन साईड ऑफ पेण. तिकडे बघ माळ कसे गेलेत शेतीसाठी, खतरनाक. हा असा माहोल फक्त पावसाळ्यामध्येच बघायला भेटणार. सगळं हिरवगार, फुल पैसा वसूल राईड आहे. विराज हॉर्न मारतोय काय?
नाही मारत आहे. वाव, कसा रे तुझ्या घेतलं का?
हा चालू आहे.
हा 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 पेंडा आम्ही कधी बघितलाच नव्हता.
<laughs> तुझ्या घराच्या किती बाजूला आहे बघ.
ठीक आहे, आपण कधी पण येऊ शकतो ना आता.
हा.
दुपारचे अडीच वाजलेत आणि इथे फॉग बघा, हलका हलका दिसतोय. सकाळी तर अजून फट्टे असणार. थंडी पण वाजायला लागली आहे. तर आता हे मंदिर आहे व्याघ्रेश्वर, ते आलोय. आता इकडून रस्ता शोधतोय कुठे आहे ते बघतोय. इकडून काय दिसतंय तिकडे, बहुतेक तिथे तिकडून जायला लागेल आपल्याला. तर ॲक्च्युली आम्ही वरच्या साईडला आलोय आणि हा खाली धबधबा आहे, तर आम्हाला खालच्या साईडला जायचं आहे. तर फायनली आम्ही एवढी मशक्कत करून इथपर्यंत पोहोचलोय. बघू शकता हा धबधबा. तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आम्ही आमचं जेवण बनवतो. तर आता आमच्या जेवणाचं प्रिपरेशन चालू आहे. आज आजचा मेनू काय आहे?
Omelette, bread omelette.
Omelette, bread omelette. Okay, सगळं आणलेलं आहे सामान, गॅस वगैरे पण घेऊन आलोय. ठीक. आणि हा आमचा समोर व्ह्यू आहे. तर आम्ही खास गॅससाठी नवीन चटई बनवली आहे पानांची. <laughs>
स्वागतम.
मस्त.
ते पीस घेऊ का? झाले का हे?
हे काय आहे?
सॉसेजेस.
हे काय आहे? काहीतरी भलतंच वाटतंय.
सॉसेजेस.
<laughs> हा कुठला आयटम आहे?
हे ऍक्च्युली होता ऑमलेट, बनलंय तोडफोड.
तोडफोड.
हो, तोडफोड ऑमलेट.
कुठं बसा?
तोंडापुढे, भाऊजीच्या तोंडावर ऑमलेट.
तर आमचा पसारा विसारा सगळा उचलून झालेला आहे ना,
All done.
All done. आता घरी निघायची तयारी. आता इकडे बघू शकता कचरा भरून ठेवलाय, कुठे जाता तिकडे घाण करत नाही आम्ही लोक. आता युट्यूब वरती शिव्या पडतील. सगळं सगळं क्लीन हो, सगळं क्लीन. आता थोडे फोटोज काढू वॉटरफॉल वरती आणि मग घरी निघू. आणि एक व्ह्यू आहे, व्ह्यू तुम्हाला दाखवतो. जाताना लागतो, येताना केवढा चांगला दिसत नव्हता, जाताना मी दाखवतो.
साडेपाच वाजलेत आणि बघू शकता पूर्ण फॉग फॉग सगळीकडे.
सागर खोटं बोलतोय. साप, साप. साप. मार, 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 मार. साप, साप. साप.
गेला असणार तो.
तो बघ तिथं राईटला, राईटला.
हा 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 तो बघ आता गेला खाली.
साप गेला या. हो, हो, कुठे गेलो कुठे? असं काय केलं?
हम्म.
एवढे फोटो व्हिडिओ कॅप्चर नाही करू शकत.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि माझा इंस्टाग्राम हँडल पण आहे पालेकर सागर नाईंटी सेवन, तर त्याला पण फॉलो करायला विसरू नका. आज पाच दिवसाचे गणपती चालले आहेत. इन्स्टावरती स्टोरीज वगैरे टाकत असतो, कुठे गेलो तर लाईव्ह अपडेट मिळतात, कारण का यूट्यूबचे व्हिडिओ थोडे लेट होतात एडिट माझे. तर इन्स्टा हँडलला पण फॉलो करायला विसरू नका. Palekar Sagar ninety seven Insta handle आहे माझं. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, स्विगी और झोमॅटो वाले एक दूसरे को टोचन दे रहे हैं.